भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे.
हो.
काय चित्र पाहायला मिळेल? पुन्हा केंद्रामध्ये भाजप सरकार की बदल अपेक्षित?
अपेक्षित नक्कीच बदल हवाय.
काय त्याचं कारण?
त्याचं कारण असं आहे की राजकारण तर परंपरेपासून आलेलं आहे. ज्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून ही राजकारणाची सुरुवात झालेली आहे. पण जे राजकारण ज्या पद्धतीचं आत्तापर्यंत पाहिलं नाही, अनुभवलं नाही, ही सगळी परिस्थिती या 2 वर्षामध्ये अगदी भयानक परिस्थिती पाहायला मिळाली. पक्ष नाही, निष्ठा नाही, जो आपला उमेदवार कोण आहे तो नक्की माहिती नाही. ऐन वेळेला अशी आगळ्या वेगळ्या परिस्थिती निर्माण होतात की लोकांनी नेमका कुणाचा आदर्श घ्यायचा, मतदान कुणाकडे पाहून करायचं, हा प्रश्न आहे.
म्हणजे भाजप ज्या पद्धतीने फोडाफोडी करतंय त्याच्यामुळे तुम्ही नाराज?
नक्कीच आहे. ज्यानं त्यानं आपली सत्ता साम्राज्याने साम्राज्य वाढवावं, पण त्याला थोडा कुठंच तरी नियतीचा आधार असला पाहिजे. जर तुम्ही दुसऱ्याची माणसं आपल्यामध्ये घरात घेऊन आपलं घर मोठं आहे, परिवार मोठं आहे असं जर दाखवत असताल तर तुमच्याकडे नाही काही हे नक्की सिद्ध होतंय. मग तुम्ही दुसऱ्याला काय घेताय? ज्यांच्यावरती आरोप करताय, कायमस्वरूपी ज्यांच्या मागे आरोपाने तुम्ही पाठीमागे लागलेला असेल, ती 4 दिवसांनी माणसं तुमच्यात आली म्हणजे ती स्वच्छ झाली का? अशी कोणती जादू आहे, असा कोणता विषय आहे, असं कोणतं औषध आहे ते आम्हाला सांगा की बुवा खराब माणसं तुमची इथं आल्यानंतर हे औषध घेतल्यानंतर ती चांगली होतात, निदान समाजाची सुधारणा तरी होईल.
पण तुम्ही असं जे म्हणताय ते कदाचित खरं असेल, पण तरी देखील भाजपला प्रतिसाद वाढतो, मोदींबद्दल लोकांना आस्था आहे, त्यांची लोक निवडून येतात.
मला नाही वाटत आता का काही खोटं बोलून एखादा विषय आपल्याला पटवून दाखवायचा असेल, एखादी वस्तू विकायची असेल तर त्या प्रचार करणाऱ्याला खोटं काय भरपूर बोलावं लागतं. आता मर्यादा संपली, आता आणखीन पुढं खोटं काय बोलणार आहेत? आणि तुम्ही कितीही खोटं बोललात तरी ते रुजणार नाही. आता तू बोलतो ते खरं आहे यावरती लोकांचा विश्वास राहिला नाही, त्यामुळं आता काय अधिक खोटं बोलणे योग्य ठरेल असं नाही.
सर्वसामान्य माणसं, नोकरदार, शेतकरी यांच्यासाठी कुठलं सरकार हवं?
सरकार निश्चितच काँग्रेसचं असायला पाहिजे. याचं कारण असं आहे की एखाद्या माणसानं आयुष्यभर काबड कष्ट करून 60 खानाचा मोठा सागवानी खानाचा वाडा बांधलेला आहे. तो वाडा बांधताना, परिवार मोठा करताना, मुलींची लग्न करताना, मुलांना रेघरूपाला लावताना त्याचं वय थांबतं, वय संपतं आणि एवढ्या त्याने ही इस्टेट कमवलेली असती. एक 4 पायऱ्या पुढं वाड्याच्या रावायला राहिलेल्या असतात.
मग ज्याच्या हातात पुढे कारभार जातो तो म्हणतो आमच्या म्हाताऱ्याला काय करता आलं? उभ्या आयुष्यात या वाड्याला 4 पायऱ्या सुद्धा बसवता आल्या. अरे ते 4 पायऱ्यांची किंमत अख्ख्या आयुष्याच्या इस्टेटीत त्या वाड्याच्या पुढं त्या 3 पायऱ्याची किंमत कमी असेल तर वाडा बांधून तरी त्यांनी काय कमावलं, कशासाठी बांधायचं? मग त्यापेक्षा यांना उपलाने ठेवलं असतं तर ज्याच्यावर स्वतंत्र चालले असते. काँग्रेसने आजपर्यंत राज्य केलं, सगळ्या गोष्टी ज्या ज्या समाजाला उणीव होत्या त्या पुरवता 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 गेली 75 वर्षे निघून गेली. आता कलर द्यायला सुरुवात केली नसती, बांधलेल्या इमारतींना कलर द्यायला सुरुवात केली आणि ही इमारत कलरमुळे किती चांगली दिसते हे सांगण्याचा उठाठाव चालू आहे.
तर भाजपसोबत अनेक नेते जातात, ते जातात की त्यांना घेतलं जातं? त्यांचा दबाव.
कुणीही मनाने गेलेलं नाही. एक पर्याय खूप खाल्ल्यानंतर अजीर्ण होतंय आणि मग ती आपल्याला अजीर्ण पोटामध्ये कसं पचन होईल किंवा त्यासाठी काय करावं लागेल म्हणून धरून ओढून ताणून पळवून नेलेली माणसं त्या पक्षाकडे गेलेली आहेत. असं होऊन कुणाचंही मला आजपर्यंत आठवलं नाही की पक्ष त्यांना स्वतः हा पक्ष सोडून त्या पक्षात गेला आहे असं नाही. ही ओढून ताणूनच नेलेली माणसं आहेत.
जाणाऱ्याची चूक का घेणाऱ्याची चूक?
खरं तर घेणाराची चूक आहे आणि जाणाराची चूक आहे. जाणाराला का जावं लागलं? आता ही खाल्लेलं पच
नाही, जाणारा कसा आहे, त्यांनी काहीतरी केलेलं असतं, आर्थिक घोटाळा असतो किंवा काही प्रॉब्लेम असतात म्हणून तो ऍडजस्टमेंट करतो.
नक्कीच
पण घेणाऱ्यांनी अशा लफंग्यांना किंवा अशा भ्रष्टाचारी लोकांना घेऊन तिकडे आले होते, मिस्टर क्लीन कशा होतात?
याचा अर्थ त्यांच्याजवळ स्टॉक नाही, त्यांच्याजवळ त्या पद्धतीची माणसं नाहीत, म्हणून त्यांना माणसं घेऊन त्या माणसांना जवळ करून आपल्याला फक्त सत्ता टिकवायची आहे. सध्या फक्त सत्ता टिकली पाहिजे, सत्तेसाठी वाटेल ते, हेच फक्त एकमेव लक्षण पक्षांचे आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी, देशावर म्हणजे सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी खूप चांगले उपक्रम राबवतात. शेतकऱ्यांना 2000 रुपये पण देतात PM किसान सन्मान योजनेअंतर्गत.
2000 देतात. ज्या शेतकऱ्याला 2000 रुपये दिले जातात त्याच्या कोण वर्षाचे 2 लाख रुपये वसूल केलेत तेव्हा त्या 2 लाखातले 2000 रुपये देत आहेत. आज आमचा शेतकरी, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेती आहे. जर कापूस 20 वर्षापूर्वी, सोयाबीन 20 वर्षापूर्वी, 12 वर्षापूर्वी त्या मालाची किंमत 4000 रुपये होती, आजही त्या मालाची किंमत 4000 रुपये. त्यावेळी खताची किंमत काय होती, आज खताची किंमत किती पटीने वाढली आहे, त्यावेळेला मजुरी किती होती, आज मजुरी किती पटीने वाढलेली आहे. मग हे सरकार शेतकऱ्याचं आहे का? नाही, मुळीच नाही, कुणीच स्वीकारणार नाही. सरकारला शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही. हे काहीतरी ताटाला वाटकान लावून वाढलेलं पदार्थ एका बाजूला घेतलंय आणि किती वाढलंय हे दाखवण्याची लक्षण आहे.
तर देशामध्ये कुठला नेता शेतकऱ्यांसाठी योग्य वाटतो?
असं तर पाहिलं तर आज बरं का उणीव आहे या शब्दाला पुरावा देण्यासाठी खूप काही उणीव आहे, पण तरी सगळेच काही भ्रष्ट लाचारी असे नाहीत. शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू सारखा नेता, ती व्यक्ती जी शेतकऱ्याकडे सहानुभूतीने पाहते, शेतकऱ्याचा प्रत्येक प्रश्नावरती चांगल्या प्रकारचा विचार करते. आज आमचे आमदार, त्यांच्यावरती आरोप असतील, मोठ्या घराण्यातले असतील, रोहितदादा पवार, पण अगदी तळागाळापर्यंतच्या लोकांना काय हवंय, काय केलं पाहिजे, हा एक विषय त्यांच्याकडे नवीन उमेदीत चांगल्यापैकीच आहे.
शरद पवारांना तुम्ही ओळखता?
चांगल्यापैकी ओळखतो.
आता शरद पवार शेतकऱ्यांसाठी योग्य की नरेंद्र मोदी शेतकऱ्यांसाठी योग्य?
नक्कीच नरेंद्र मोदीपेक्षा शरद पवारांची भूमिका शेतकऱ्यांसाठी, जनसामान्य मजुरांसाठी, सर्व थरातल्या लोकांसाठी शरद पवारांची भूमिका चांगल्यापैकीची आहे.
ज्या शरद पवारांनी अजित पवारांना राजकारणामध्ये आणलं, महत्वाची महत्वाची पदं दिली, ते सुद्धा शरद पवारांना सोडून भाजपच्या वळचणीत जाऊन बसले अजित पवार.
दडून बसले असं म्हणता येईल मला. याचा अर्थ एवढाच होईल की त्यांना पुढील प्रसंगाला आणखीन काही गोष्टींना सामोरं जाण्यासाठी पर्याय संपले, विलास संपला. या पेशंटवर एवढंच एक इंजेक्शन चालू आहे की त्याने आता शांत बसणे, दडून बसणे.
तुमचे आमदार रोहित पवार शरद पवारांना साथ देत आहेत, लढतायत, तर त्यांना सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न होतोय. त्यांचा पण कारखाना जप्त केला, खासगी कारखाना.
कुणाकडे कारखाने नाहीत, कुणाकडे शैक्षणिक संस्था नाहीत, कोण संस्थापित नाहीत, असे किती आमदार मिळतील? त्यापैकी शरद पवारांच्या नातवाला ह्यात गुंतवण्याचा प्रयत्न निश्चितपणे जाणून बुजून त्यांच्याकडे भ्रष्टाचार किती आहे नाही, कोण भ्रष्टाचारी आहेत, कोण चांगले आहेत हे सांगण्यापेक्षा खुनसीनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न आहे, त्यांचं कुठेतरी खचीकरण करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे.
आमदार रोहित पवार तुमच्या मतदारसंघामधून पुन्हा विजयी होतील?
मला प्रश्न हा विचारला, मी तर याचं उत्तर देईनच, पण आमच्या भागामध्ये झोपीतून उठलेले जे पहिलीला, दुसरीला, तिसरीला विद्यार्थी आहेत, जे बालवाडीत आहेत, हे कदाचित पालकांचं नाव घेत नाहीत. रोहित पवार, रोहित पवार इथपासून लहान मुलांपासून इतका तो माणूस प्रत्येकाच्या हृदयात ठसलेला आहे. विरोध प्रत्येकाला असतो. विरोध रावणानं रामाला केला, रामासारखं चारित्र्य असणाऱ्या माणसावरती आरोप झाले, विरोध झालो. विरोध हा नक्कीच आहे, पण माणूस विरोधाच्या लायकीचा नाही.
आता आपण पाहतो राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिवसेना फुटली, केंद्रामध्ये तुम्ही मोदींबद्दल नाराजी व्यक्त केली, राज्यामध्ये काय परिस्थिती पाहायला मिळेल? एकनाथ शिंदे आणि भाजपचं सरकार पुन्हा येईल का आघाडीचं सरकार येईल, शरद पवार काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना?
भविष्य आहे हे, भविष्याला पूर्णपणे विराम देता येणार नाही, पण राज्यात तरी किमान राष्ट्रवादी शिवसेना असावी. काँग्रेस राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि शिवसेना, शरद पवार गट, शिवसेना अध्यक्ष उद्धवजी ठाकरे आणि काँग्रेस यांचं सरकार असावं.
शरदचंद्रजी पवार आज ज्या पद्धतीनं प्रचाराला फिरतात, एवढं वय झाले तरी, म्हणजे राजकारणाची आवड म्हणून जनतेबद्दलची आस्था?
आवड म्हणून म्हणण्यापेक्षा आपण ज्या राज्याने आपल्याला एवढं मोठं केलं आहे, केंद्रात नाव झालं आहे, पूर्णपणे शरद पवार म्हणलं की प्रत्येकावरती वचक आहे. ही त्यांची थिअरी आहे, त्यांचं काम करण्याची पद्धत आहे, त्यांनी राजकारणावरती ठेवलेलं वर्चस्व आहे. मग हा माणूस आपल्यासाठी जर आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत झुंजणारा आहे तर त्याच्या पाठीमागे उभा राहायला का नको? त्यांना आयुष्य किती वर्षाचे आहे त्यापेक्षा त्यांच्या जवळच्या कल्पना, त्यांच्या जवळचे विचार हे आणखीन किती पुढच्या वर्ष पिढीपर्यंत चालणार आहेत हे महत्वाचं आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे.
हो.
त्यांचं तुम्ही नाव ऐकून आहे, ते आता शरद पवारांच्या सोबत आहे.
चांगल्यापैकी. हा.
तुम्ही नारायणगाव नगरीमध्ये आज सध्या राहताय, काय इथला लोकांचा अंदाज येतो आणि अमोल कोल्हेंना 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी काय परिस्थिती राहू शकते, तुमच्या कानावर काय येतं?
हो. त्यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ मिळेल हे सगळ्यांकडून ऐकायला मिळतं. कोल्हे साहेबांचं काम चांगल्यापैकीच आहे, अजून ते लोकांपर्यंत पोहोचलं नाही किंवा पोहोचून दिलं नाही, पण हे नक्कीच या तालुक्याचा विकास करणारे, शिरूर लोक मतदारसंघाचा विकास करणारे नेते आहेत हे मी ठामपणे सांगतो.
विरोधक टीका करतात की बाबा अमोल कोल्हे 5 वर्ष मतदारसंघात फिरकले नाही, निवडणूक आले की मतदारसंघात येतात.
तुम्ही या 5 वर्षापुरतं भविष्य त्यांचं सांगताय, तुम्ही किती वर्ष होते, तुम्ही ठिकाणी किती वर्ष होते, तुम्हाला किती दिवस सत्ता दिली, तुम्ही काय केलं हे तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा आणि मग अमोल कोल्हेंवरती आरोप करा.
कोणाला सांगावा?
ही जे आरोप करतायत,
ते टीका करतात त्यांना.
अमोल कोल्हे फिरले नाहीत, अमोल कोल्हे जनतेत मिसळले नाहीत, त्यांनी काय काम केलं नाही, तेव्हा त्यांनी काय काम केलेत, ते किती मिसळलेत ही त्यांनी त्यांच्या मनाला विचार करावा आणि पुन्हा उत्तर द्यावं.
शिवाजीराव आढळराव यांचं नाव ऐकून आहे.
आहे.
आता शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे यांचा सामना पुन्हा आता लोकसभा निवडणुकीला होऊ शकतो.
होत.
आढळरावांना सुद्धा पाठिंबा चांगला आहे, महायुतीच्या सगळे नेते सोबत आहेत, काय चित्र पाहायला मिळेल?
हो. हो. पण जनता संगतीला नसेल, एकूण जे आपल्याला त्या जागेवर जाण्यासाठी मतदान होईल हे नक्कीच अपुरं होईल. इथे अमोल कोल्हे विजयाची माळ गळ्यामध्ये घेऊन जनतेमध्ये मिसळतील.
ही तुमची भविष्यवाणी?
हो.